नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवी कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघ कोल्हापूर यांच्यामार्फत रामानुजन गणित परीक्षा इयत्ता पाचवी आणि आठवीसाठी घेतलेली होती. त्या परीक्षेमध्ये प्रावीण्यपात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांची सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी परीक्षा घेतली जाणार आहे. त्या परीक्षेलाच आपण गणित प्रज्ञा परीक्षा म्हणतो. पाचवी गणित प्रज्ञा दोन हजार तेवीसची नमुना प्रश्नपत्रिका आपण सोडणार आहोत. येणाऱ्या परीक्षेसाठी याचं स्वरूप आहे, अभ्यासक्रम आहे, अतिशय महत्त्वाचा आहे. प्रश्नांचं स्वरूप कळतं. या ठिकाणी अशा स्वरूपाचे प्रश्न त्या प्रश्नपत्रिकेत देखील असणार असतात. या ठिकाणी प्रश्न पाच आपण सोडलेले आहेत. सर्व प्रश्नांची उत्तरं अतिशय सोप्या भाषेमध्ये समजावून सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. पाच प्रश्न आपण सोडवलेले आहेत. पाचव्यात ए आणि बी सोडवला आहे, पाचव्यातला सी. सोबतच्या आकृतीत क्रियांचे निरीक्षण करून A B C D E F G एचच्या किमती काढा. खुलासा आवश्यक. या ठिकाणी इथून सुरुवात केली ए पासून बी पासून, तर ए बी इथं सतरा इथं साठ आहे. म्हणजे अशा दोन संख्या की ज्यांची बेरीज सतरा आहे त्यांचाच गुणाकार साठ आहे. बारा आणि पाच सतरा आणि बारा पंचे साठ. त्यामुळे ए बारा असेल, बी पाच असेल, ए बा बी बारा असेल, बी पाच असेल. ओके, उत्तरामध्ये दोन्ही किमती लिहिणं गरजेचं आहे. इथं तीस गुणिले ई साठ आहे, त्यामुळे तीस दोन्ही साठ, ईची किंमत दोन असणं गरजेचं आहे. इथं दहा आणि सहा सोळा म्हणजे सीची किंमत सहा असणार आहे, दहा सक साठ. ओके, इथं एच आणि एफ यांची बेरीज एकोणीस आहे आणि त्यांचाच गुणाकार साठ आहे, म्हणजे या ठिकाणी पंधरा आणि चार एकोणीस आणि पंधरा चौक साठ, एच पंधरा तर एफ चार, पुन्हा एफ चार असेल तर एफ पंधरा असेल. ओके, त्यानंतर या ठिकाणी डीची किंमत काढण्यासाठी लक्षात आला असेल की वीस वजा तेवीस वजा तीन बरोबर वीस, त्यामुळे डीची किंमत वीस, कारण वीस गुणिले तीन साठ, वीस आणि तीन तेवीस. ओके, पाहूया या ठिकाणी स्पष्टीकरण आहेत. ए गुणिले बी साठ आणि ए अधिक बी सतरा, ए बारा आणि बी पाच. त्यानंतर दहा गुणिले सी साठ, सीची किंमत सहा, डी गुणिले तीन या ठिकाणी साठ, डीची किंमत वीस तर साठ वीस. त्यानंतर तीस गुणिले ई बरोबर साठ, इथं ईची किंमत तीस दोन साठ, ईची किंमत दोन, तीस अधिक दोन या ठिकाणी ई दोन निघालेला आहे. तीस अधिक दोन बत्तीस म्हणजे जी, आणि तीस दोन साठ म्हणजे जी म्हणजे बत्तीस. त्यानंतर एफ गुणिले एच साठ आहे, एफ गुणिले एच पंधरा, आता पहिला पण पंधरा चौक साठ, एफ अधिक एच एकोणीस म्हणजे एफ पंधरा आणि एच चार. ओके, इथं सर्व किमती ए बारा, बी पाच, सी सहा, बी डी साठ, डी वीस, ई दोन, एफ पंधरा, जी बत्तीस, एच चार. आपण पाहिलं एची किंमत बारा असते, बीची किंमत पाच, एची किंमत पाच असेल, बीची किंमत बारा, एफची किंमत पंधरा असेल, एचची किंमत चार, एफची किंमत चार असेल तर एचची किंमत पंधरा. ओके, पुढला प्रश्न आहे चौरस संख्या, सहावा प्रश्न, दोन दोन तीन गुण दोन गुणांचा. चौरस संख्या व त्रिकोण संख्या कोणत्या त्या लिहा. Find the square numbers and triangular numbers in the given list. पाच, सहा, नऊ, दहा, बावीस, चोवीस, पंचवीस, छत्तीस, अठ्ठेचाळीस, पंचावन्न, साठ, चौसष्ट आणि अठ्ठेचाळीस. चौरस संख्या म्हणजे वर्गसंख्या. पूर्ण वर्गसंख्या नऊ आहे, त्यानंतर पंचवीस आहे, छत्तीस आहे, त्यानंतर चौसष्ट आहे. आणि त्रिकोणी संख्या या ठिकाणी दोन क्रमवार संख्यांच्या गुणाकाराची निमपट म्हणजे या ठिकाणी त्रिकोणी संख्या सहा आहेच, कारण तीन आणि चार क्रमाने येणाऱ्या संख्या आहेत, त्यांचा गुणाकार बारा, त्यांची निपट सहा, म्हणून सहा या ठिकाणी त्रिकोणी संख्या आहे. त्यानंतर दहा, चार आणि पाच क्रमाने संख्या येतात, त्यांचा गुणाकार त्याची निमपट चार पंचे वीस भागिले दोन दहा. त्यानंतर छत्तीस, आठ आणि नऊ क्रमाने येणाऱ्या संख्या आहेत, त्यांचा गुणाकार आठ नऊ बहात्तर भागिले दोन छत्तीस. त्यानंतर पंचावन्न, एक आणि दोन त्रिकोणी संख्या आहे, तीन अधिक दोन पाच, या ठिकाणी तीन अन तीन आणि पुढची संख्या आहे तीन, सहा त्रिकोणी संख्या आहे, सहा अधिक चार दहा, त्यानंतर दहा अधिक पाच पंधरा, त्यानंतर पंधरा अधिक सहा एकवीस, ह्या त्रिकोणी संख्या आहेत. एकवीस अधिक सात अठ्ठावीस, अठ्ठावीस अधिक आठ छत्तीस, त्यानंतर छत्तीस अधिक नऊ पंचेचाळीस, पंचेचाळीस अधिक दहा पंचावन्न, ही सुद्धा त्रिकोणी संख्या आहे. त्यामुळे या ठिकाणी पंचावन्न देखील आहे. ओके, सहा दहा छत्तीस पंचावन्न या त्रिकोणी संख्या आहेत. त्यानंतर एक चौरस मीटर भूखंडाची किंमत एक हजार आठशे रुपये असल्यास पंचवीस मीटर लांब आणि पंधरा मीटर रुंद अशा आयताकार भूखंडाची किंमत ठरवा. आयताकार भूखंडाचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी पंचवीस गुणिले पंधरा, पंधरा पाचशे पंच्याहत्तरला पाच हातचे आले सात, पंधरा दोन तीस सात छत्तीस, तीनशे पंच्याहत्तर चौरस मीटर.
एक चौरस मीटरला अठराशे रुपये, तर तीनशे पंच्याहत्तर चौरस मीटरला या ठिकाणी अठरा पंचे नव्वद, अठरा पंचे नव्वदला शून्य हाचाले नऊ, अठरा सत्ते एकशे सव्वीस, एकशे सव्वीस नऊ एकशे पस्तीस, पाच हाचाले तेरा, अठरा एक अठरा त्रिक चोपन्न, चार आणि तीन सात आणि पाच आणि एक सहा, सहा हजार सातशे पन्नास आणि या दोन शून्य म्हणजे या ठिकाणी सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये. म्हणजे पंचवीस मीटर लांब आणि पंधरा मीटर रुंद अशा आयताकार भूखंडाची किंमत सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये. या ठिकाणी रेख ए बी सहा पॉईंट पाच सेंटीमीटर लांबीचा काढून त्याचा लंबदुभाजक काढा. तयार केलेल्या कोनापैकी एका कोनाचा कोन दुभाजक काढा. हा रेख ए बी सहा पॉईंट पाच सेंटीमीटर काढलेला आहे आणि त्याचा लंबदुभाजक काढायचा आहे. त्याच्या निमपटीपेक्षा जास्त अंतर घेऊन वर खाली चाप मारलेला आहे. बी केंद्र घेऊन बी केंद्र घेऊन ए केंद्र घेऊन आत्ताच काढलेल्या कंसाला छेदणारे चाप मारायचे आहेत आणि हे दोन छेदनबिंदू जोडायचे आहेत. त्यामुळं ए बीचा हा लंबदुभाजक आहे. या ठिकाणी तयार झालेल्या कोनापैकी एका कोणाचा दुभाजक काढायचा आहे. कोन दुभाजक काढताना या ठिकाणी समजा या कोणाचा दुभाजक काढायचा आहे, म्हणजे नव्वद माप असणारा कोन दुभागायचा आहे. यासाठी हा मध्यबिंदू जो आहे, मध्यबिंदूपासून विशिष्ट अंतरानं दोन्ही भुजावरती खुणा करायच्या आहेत. या भुजेवरती खूण केलेली आहे, या भुजेवरती खूण केलेली आहे. ओके. आणि मग या ठिकाणी थोडंसं अंतर वाढवा, तेच ठेवा. पहिली खूण केंद्र घ्यायची, आत्ताच काढलेला इथं चाप मारायचा आहे, कोन दुभाजक काढायचा आहे. दोन्ही भुजावरती खुणा केलेल्या आहेत. विशिष्ट अंतर वर्तुळ कंपासमधून वर्तुळ कंपासमध्ये घ्यायचं आहे. पहिली खूण केंद्र घेऊन हा चाप मारला आहे, त्याला छेदणारा चाप मारायचा आहे दुसरी खूण केंद्र घेऊन, अशा पद्धतीनं. आणि हा छेदनबिंदू जोडून वाढवायचा आहे. त्यामुळं रेख ए बी सहा पॉईंट पाच सेमी काढलेले आहे आणि लंबदुभाजक काढणे, कोन दुभाजक काढणे अशा पद्धतीनं. ओके. प्रश्न सातवा, जोड्या लावा, मॅच the following. या ठिकाणी बारा तासी कालमापन आहे आणि इथं चोवीस तासी कालमापन आहे. Twelve hours clock and twenty four hours clock. नऊ वाजून दहा मिनिटं झालेले आहेत, म्हणजे या ठिकाणी पलीकडं नऊ वाजून दहा मिनटं आहे. ओके. दोन दहा म्हणजे चोवीस तासी घड्याळामध्ये बारा आणि दोन चौदा, चौदा दहा. ओके.
त्यानंतर पाच पंचवीस, पाच पंचवीस या ठिकाणी बारा आणि पाच सतरा, सतरा पंचवीस. ओके, या ठिकाणी सात पंचवीस ए एम सात पंचवीस. त्यानंतर अकरा दहा, अकरा वाजून दहा मिनिटं, बारा नंतर एकवीस अकरा बा पी एम म्हणलेलं आहे, म्हणजे सायंकाळी, म्हणजे बारा आणि अकरा तेवीस, तेवीस दहा, तेवीस दहा. ओके, आणि या ठिकाणी पॉईंट पंचावन्न ए एम, या ठिकाणी पॉईंट पंचावन्न तसंच. ओके, बी आहे त्यातला प्रश्न सातव्यातला, खालील संख्या श्रेणीतील पुढील तीन संख्या लिहा. Write next three numbers in the following sequences. पंधरा, बेचाळीस, बावीस, एकोणचाळीस, एकोणतीस, छत्तीस. आता काय केलेलं आहे पहा, एक आड एक संख्येत सात न वाढ आहे. पंधरा एक आठ संख्येत हं. पंधरा आणि सात बावीस, बावीस आणि सात एकोणतीस आणि सात छत्तीस, छत्तीस आणि सात त्रेचाळीस. ओके, त्रेचाळीस मिळाली, छत्तीस मिळाली. आणि एक आड एक संख्या तीन न कमी आहे. या ठिकाणी पहिली संख्या पंधरा झाल्यानंतर इथं बेचाळीस, बेचाळीसमधनं ती पहिली झाली पंधरा, ह्याच्यासाठी वापरली. बेचाळीसमधून तीन गेले एकोणचाळीस, एकोणचाळीसमधून तीन गेले छत्तीस, छत्तीसमधून तीन गेले तेहतीस. ओके, तर तेहतीस म्हणजे छत्तीस, तेहतीस, त्रेचाळीस अशा या संख्या आहेत. ओके, त्यानंतर किंमत काढा. आता हे प्रश्न दोन सोडले आपण, प्रत्येकी दहा गुणांचा प्रश्न आहे. प्रश्न सातवा तीन गुणांचा होता ए, बी हा तीन गुणांचा आहे. किंमत काढा म्हणजे इव्हॅल्युएट सी, तीन छेद सात अधिक सहा छेद सतरा अधिक नऊ छेद सतरा अधिक डॉट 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 अधिक पंचेचाळीस छेद सतरा अधिक अठ्ठेचाळीस छेद सतरा. या ठिकाणी तीन छेद सतरा आहे, प्रत्येकाचा छेद सतराच आहे. इथं चुकून सात झालेला आहे. छेद समान आहे, अंशांची बेरीज तीन अधिक सहा अधिक नऊ अधिक डॉट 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 पंचेचाळीस, शेवटी अठ्ठेचाळीस, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, त्याच्या मागं बेचाळीस, तीनचा फरक आहे, तीनचाच पाडा आहे म्हणा. ओके, भागिले सतरा. या ठिकाणी या ठिकाणी आपण गट पाडले, पहिली शेवटची, दुसरी त्याच्या पाठीमागची, तर आपल्या लक्षात येईल तीन अधिक अठ्ठेचाळीस एक्कावन्न, सहा अधिक पंचेचाळीस एक्कावन्न, नऊ अधिक बेचाळीस एक्कावन्न, त्यानंतर बारा मध्ये आहे ना बारा अधिक एकोणचाळीस पुन्हा एक्कावन्न, त्यानंतर पंधरा अधिक छत्तीस पुन्हा एक्कावन्न, त्यानंतर अठरा अधिक तेहतीस पुन्हा एक्कावन्न, एकवीस अधिक तीस म्हणजे हे पाठीमागची पहिली संख्या मागची डाव्या बाजूची तीन वाढते आणि दुसरी संख्या तीन कमी होते, म्हणजे अठरा आणि तीन एकवीस, तेहतीसातून तीन गेले तास तीस, एकविसातनं एकवीस आणि तीन चोवीस आणि तीसातनं तीन गेले सत्तावीस, सत्तावीस शेवटी. ओके, त्यामुळं प्रत्येक ठिकाणी एक्कावन्न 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 एक्कावन्न. किती वेळा एक्कावन्न आहे? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ वेळा एक्कावन्न. ओके, म्हणून एक्कावन्न गुणले आठ, हे आठ आहेत ना, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आणि प्रत्येक कंस एक्कावन्न बेरीज येतो, म्हणून एक्कावन्न गुणले आठ आणि छेद सतरा आहेच. सतरानं एक्कावन्नला भाग, सतरा एक सतरा त्रिके एक्कावन्न, आठ त्रिक चोवीस, आठ त्रिक चोवीस. ओके, अशा पद्धतीनं. पुढं आठवा प्रश्न आहे ए, दोन सेमी त्रिज्याचे एक वर्तुळ काढा, त्या वर्तुळात एक व्यास, वर्तुळाचा एक व्यास त्रिज्या व जीवा काढा, त्यांना नावे द्या. Draw a circle of radius two centimetre, show one diameter, one radius and one chord on that circle and label this. या ठिकाणी ओ केंद्र असणारे वर्तुळ आहे, दोन सेंटीमीटर त्रिज्या घ्यायची आहे वर्तुळ कंपासमध्ये, ही दोन सेंटीमीटर त्रिज्या, दोन सेंटीमीटर त्रिज्याचे वर्तुळ काढलेलं आहे, त्याच्यामध्ये हा ए बी हा व्यास काढलेला आहे, ओ सी ही त्रिज्या काढलेली आहे आणि पी क्यू ही जीवा काढलेली आहे. ओके, बी आहे संख्या चढत्या क्रमाने मांडा. पंधरा छेद नऊ, नऊ छेद सात, तेरा छेद आठ. या ठिकाणी पंधरा छेद नऊ, इथं सात आणि आठ छेद आहेत, दुसऱ्या एकोणीस छेद सात आणि तेरा छेद आठ, सात आणि आठ हे छेद आहेत. या ठिकाणी या पंधराला याच्या छेदानं सात आणि आठनं गुणायचं, छेदाला पण याच्या अंशाला पण सात छेद आठनं आणि छेदा छेदाला पण. ओके, हे पंधरा छेद नऊ पहिला अपूर्णांक घातला गुणले सात आ गुणले आठ, सात गुणले आठ, एकोणीस छेद सात, आता नऊ आणि आठनं गुणायचं, पंधरा गुणले नऊ गुणले आठ, सात गुणले नऊ गुणले आठ, आणि शेवटी तेरा छेद आठ, नऊ आणि सातनं गुणायचं, तेरा गुणले नऊ गुणले सात, आठ गुणले नऊ गुणले सात, वरती पंधरा सत्ते या ठिकाणी एकशे पाच आणि गुणिले आठ आठशे चाळीस. ओके, सात आठ छप्पन गुणले पंधरा आठशे चाळीस. पहा पंधरा सत्ते एकशे पाच, त्याला गुणले आठ, आठा पंचेचाळीसला शून्य हातले चार, आठ शून्य शून्य आणि चार चार, आठ एक आठ, आठशे चाळीस भागिले आठे साती छप्पन, छप्पन गुणले नऊ सक्क चोपन्नला चार हातले पाच, नऊ पाच पंचेचाळीस पाच पन्नास म्हणजे पाचशे चार. ओके, त्यानंतर या ठिकाणी नऊ आठे बहात्तर, बहात्तर गुणिले एकोणीस, एकोणीस दोन्ही अडतीस आठ हातचे तीन, एकोणीस सत्ते एकशे तेहतीस, एकशे छत्तीस, एकशे छत्तीस आणि तीन एकशे एकोणचाळीस, तेराशे अठ्ठ्याण्णव भागिले गुणाकार पाचशे चारशे येणार आहे. ओके, इथं तेरा नव्वे सतरा दोनशे एकशे सतरा गुणिले सात, साती साती एकोणपन्नास नऊ हातचे चार, अकराशे सत्याहत्तर आणि चार एक्क्याऐंशी, आठशे एकोणीस छेद पाचशे चार. मग छेद समान असताना ज्याचा अंश मोठा तो मोठा, तर तेराशे अठ्ठ्याण्णव म्हणजे एकोणीस छेद सात सगळ्यात शेवटी लिहिलं पाहिजे, चढत्या क्रमात लिहायचे, म्हणजे सगळ्यात लहान आठशे एकोणीस आहे, त्यानंतर आठशे चाळीस, त्यानंतर शेवटी तेराशे अठ्ठ्याण्णव, म्हणजे पहिला तेरा छेद आठ, त्यानंतर पंधरा छेद नऊ आणि तिसरा एकोणीस छेद सात चढत्या क्रमानं मांडलेला आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे, रामरावाने आपल्या शेतात चार गुणांचा, रामरावाने आपल्या शेतात पिकलेल्या ज्वारीपैकी एक छेद चार ज्वारी आपल्या कुटुंबासाठी ठेवली, एक छेद तीन ज्वारी गावात विकली, उरलेली पंधरा क्विंटल ज्वारी तालुक्याच्या बाजारात विकली, तर त्यांच्या शेतात एकूण किती ज्वारी पिकली? रामरावाने आपल्या शेतात एक क्विंटल ज्वारी पिकवली असे मानू. आता उदाहरणातील माहितीनुसार पिकवल्या ज्वारीपैकी एक्स ज्वारी पिकल्या पिकवल्या असं मानले, एक्सचा एक छेद चार म्हणजे एक्स भागिले एक्स छेद चार, एकूण एक्स क्विंटल ज्वारी पिकवली आपण असं मांडलेलं आहे. पिकवलेल्या ज्वारीपैकी एक छेद चार म्हणजे एक्स छेद चार, पिकवलेल्या ज्वारीपैकी एक छेद तीन म्हणजे एक्स छेद तीन आणि पंधरा क्विंटल ज्वारी तालुक्याच्या बाजारात विकली म्हणजे अधिक पंधरा, म्हणजे एक्स छेद चार हे आपल्या कुटुंबात ठेवली, एक्सपैकी एक्स छेद तीन ही गावात विकली आणि पंधरा क्विंटल तालुक्याच्या ठिकाणी विकली, बाजारात विकली तालुक्याच्या, म्हणून अधिक पंधरा. म्हणजे ह्या तिघांची बेरीज म्हणजे एकूण ज्वारी एक्स. त्यामुळं या ठिकाणी प्रत्येकाला बारानं या ठिकाणी गुणायचं एका तर चार आणि तीनचा लसावी बारा, त्यामुळं बारानं प्रत्येकाला पद प्रत्येक पदाला गुणलं तर बारा त्याला भागिले चार आहे, चार त्रिकोण बारा, तीन एक्सच येणार. ह्याला बारानं गुणलं, खाली तीन आहे, तीन चौक बारा, चार एक्सच येणार. अधिक पंधरा गुणले बारा एकशे ऐंशी आणि अधिक बारा गुणले एक्स बारा एक्स. ओके, त्यामुळे तीन एक्स आणि या ठिकाणी चार एक्स सात एक्स, सात एक्स हे बारा एक्समधनं गेले, पाच एक्स उरले, हा एकशे ऐंशी आहेच. पाच एक्स बरोबर एकशे ऐंशी, एक्स बरोबर छत्तीस, पाचनं भागून एकशे ऐंशीला रामरावाने एक्सची किंमत छत्तीस म्हणजे एकूण छत्तीस पोती ज्वारी पिकली होती. रामरावाने आपल्या शेतात छत्तीस क्विंटल ज्वारी पिकली होत पिकवली होती. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांच्यासाठी पाठवून त्यांच्याही या ठिकाणी गुणवत्तेमध्ये वाढ करा. धन्यवाद मित्रांनो.